Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
नई जिंदगी परिसरात लागली भीषण आग. नई जिंदगी परिसरात असलेल्या हद्दवाढ भागातील नागनाथ नगरात शनिवारी भीषण आग लागली होती. होटगी रोड विमानतळामागे नागनाथ नगरात आगीचे तांडव पाहायला मिळाले. नागनाथ नगरातील भीषण आगीत एक दुकान व चार घरांना शनिवारी अचानक आग लागली. नागनाथ नगर येथे आग लागल्याची माहिती मिळताच सोलापूर अग्निशामक दलाची यंत्रणाही तात्काळ धावून आली. अग्निशामक दलाचे अधीक्षक केदार आवटे यांच्या अधिपत्याखाली पाण्याचे बंब वापरून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले आहे. या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून एका गोडाऊनमध्ये बांधलेल्या तीन शेळ्यांचा मृत्यू झाला. आग विझवण्यात आली असून घटनास्थळी अग्निशामक दलाचे जवान पंचनामा करत आहेत.
आज रोजी सकाळी 8:30 वाजता आमच्या रविवारपेठ मुख्य अग्निशामक केंद्रास 101ला फोन आलं की नई जिंदगीच्या पुढे विमानतळाच्या बॅक साईडला दुकानांना आग लागलेली आहे. तात्काळ इथे जवळ असलेल्या होटगी रोडची गाडी पहिल्यांदा आम्ही टर्नआउट केली, तर त्यांनी सांगितले आग मोठी आहे, इतर गाड्या पाठवून द्या. त्याचबरोबर रविवारपेठ, भवानीपेठ आणि सावरकर मैदानची गाडी या ठिकाणी घेऊन आलं असता या ठिकाणी पाहिलं असतं की समोरच्या बाजूला जे फर्निचरचे दुकान आहेत त्या दुकानामध्ये फायर झालेलं होतं आणि त्याच्या लगतच पाठीमागे असलेल्या चार घरांना देखील त्याची झळ पोचलेली होती. त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्या पुढून एक दोन गाड्या आणि पाठीमागून एक दोन गाड्या असं करून आपण या ठिकाणी आगीवर आता नियंत्रण मिळवलेलं आहे. या ठिकाणी एका दुकानामध्ये फर्निचरच्या शेळ्या काहीतरी दोन शेळ्या काय होते त्याच्यामध्ये, परंतु दुकान बंद चावी असल्यामुळे आतमध्ये शेळ्या जी आहेत ते आगीमध्ये मृत्यू पावलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि पाठीमागच्या घरांचा देखील वासे, पत्रे, घरगुती साहित्य, परंतु या स्थानिक लोकांनी शेजारच्या लोकांनी पटापट आपल्या घरातलं साहित्य बाजूला काढल्यामुळं बरेचसे हानी जी आहे या ठिकाणी वाचलेली आहे. आपण आतापर्यंत जवळपास एक 10 गाडी पाण्याचा मारा केलेला आहे आणि आग आता पूर्णपणे विझलेली आहे. याच्यामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु ते 2 का 3 शेळ्या जे आहेत या ठिकाणी ते मेलेले आहेत. बाकी फर्निचरचे दुकान आहे त्याच्यामध्ये त्या फर्निचर दुकानामुळे समोरच्या बाजूला जे फर्निचर आहे त्या दुकानाला आग लागून पाठीमागच्या घरांना देखील त्याची झळ पोचलेली आहे.
अजून तरी काय अद्याप समजलं नाही आम्हाला. आपण आता पाणी मारून आग विझवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये आता कंट्रोलमध्ये आहे. इथून आम्ही तपास कार्य करत असताना त्या ठिकाणी आपल्याला ते निदर्शनास येईल. त्याच्यामध्ये समोर बाजूला दुकान आहेत, जवळपास एक 3-4 दुकान आहेत.
एकूण घरा.
पाठीमागे 4 घरांना देखील ते झळ पोचलेली आहे त्याच्यामध्ये.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय. पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.